हॅलो, नमस्ते, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome back to my new blog. तर बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त वजन कसं कमी करायचं. तर यावरती 5 अशा गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या 5 गोष्टी एकदम घरगुती आहेत आणि या जर 5 गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त वजन कमी होऊ शकतं. पण आता बऱ्यापैकी अशा गोष्टी असतात, त्याऐवजी जर आपण या 5 गोष्टी घेतल्या ना तर नक्कीच तुमच्या वजनामध्ये तुम्हाला फरक जाणवणार आहे, तुमचं वजन कमी होणार आहे. बेसिकली वजन कमी करणं ही झटकीपट अशी प्रोसेस अजिबात नाहीये. त्याच्यासाठी तुम्हाला डेडिकेशन लागतं, पेशन्स लागतात आणि त्यानंतरच वजन कमी होतं. असं लगेच आज म्हटलं आणि उद्या आपलं 4-5 किलो वजन कमी झालं असं अजिबात होत नाही. त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी आहेत ज्या गोष्टींवरती नियंत्रण ठेवावं लागतं, त्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते आणि तरच तुमचं वजन कमी होणार आहे. तर आहारामध्ये आपण अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण जास्त प्रमाणामध्ये घेत असतो, त्या गोष्टी जर घेणं तुम्ही कमी केलं ना तर आपोआपच तुमच्या वजनामध्ये थोडा थोडा का होईना तुम्हाला फरक जाणवेल आणि तुमचं वजन झटपट कमी होण्यासाठी तुम्हाला मदत देखील होईल. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच 5 गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये रोज घेत असता, पण त्या प्रमाणामध्ये घेतल्या तर तुमचं वजन नक्कीच कमी होणार आहे. चला तर मग अजिबात जास्त वेळ न घालवता सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचं आपलं म्हणजे मीठ. तर मीठ आपल्या जेवणाचा एक अविभाज्य भाग आहे असं म्हटलं तरी चालेल. प्रत्येक गोष्टीमध्ये मिठाशिवाय चवच नाही असं आपलं आयुष्य आहे. लहानपणापासून आपण ते मीठ खातच आलेलो आहे, पण मिठाचं जास्त प्रमाण आपल्या शरीरासाठी किती हानिकारक असतं ते म्हणजे वजन वाढ. जर तुम्ही मीठ कमी खाल्लं आहारामध्ये, आता आपण सॅलड वगैरे जरी खाल्ले ना, वेट लॉसचं सॅलड खातो, त्याच्यामध्ये देखील आपल्याला मीठ घालून खायची सवय असते. पण जर हेच मीठ तुम्ही सेंधा नमक किंवा बाकीचे दुसरे नॉर्मल नमक मिळतात, जसं की ब्लॅक सॉल्ट असेल, सेंधा नमक असतं किंवा आणखी कोणते जर नमक मिळत सॉल्ट मिळत असतील तर ते तुम्ही आहारामध्ये वापरा. तेही कोणत्याही पद्धतीचं मीठ असो, मीठ हे कमी प्रमाणातच खाल्लं पाहिजे, कारण त्याच्यामुळे आपल्या शरीराला फार काही चांगलं असं मिळत नाही, फक्त आपल्या जिभेची चव म्हणून आपण मीठ खात असतो. त्यामुळे जेवणामध्ये जर तुम्ही वरून वगैरे मीठ घेत असाल, आता एखादी गोष्ट खूपच आळणी झाली आहे तर लगेच वरून मीठ, तर वरून मीठ घेणं कमी करा. जेवढं त्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी मिठामध्ये खाण्याची तुम्ही सवय लावाल तुमच्या शरीराला, तेवढंच तुमचं बॉडी जे आहे ते वजन कमी करण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करेल आणि तुमचं वजन आपोआप कमी व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे जास्तीचं मीठ जर तुम्ही सुद्धा खात असाल, आता बाहेरचे जे पॅकेज्ड फूड असतात त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सगळे टोटली भरपूर जनरली खूप सगळे असे पॅकेज फूड आहेत, कुरकुरे, चिप्स, वेफर्स किंवा बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ॲडेड सॉल्ट असतं, शुगर असते, त्यामुळे शक्यतो हे प्रोसेस फूड जे आहेत ना ते खाणं टाळा. त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं मीठ ते जास्तीत जास्त दिवस स्टोअर करण्यासाठी त्याच्यामध्ये भरपूर अशा गोष्टी घातलेल्या जातात, त्याच्यामुळे आपल्याला वजन कमी होत नाही, आपलं उलट वजन जास्त वाढतं. त्यामुळे या गोष्टी खाणं जरा कमी करा, म्हणजे तुम्हाला नक्कीच तुमच्या लाईफस्टाईलमध्ये आणि वजनामध्ये झालेला फरक जाणवेल. आपलं कसं असतं, बऱ्याचदा आपण जेवणामध्ये वरून मीठ घेतो ना, त्याच्यामुळे काय होतं, वरून मीठ घेतलं नाही तर तुमच्या शरीरातलं वॉटर रिटेन्शन जे आहे ना ते कमी होतं. जास्तीचं मीठ खाण्याचं जेव्हा तुम्ही कमी कराल तेव्हा वॉटर रिटेन्शन कमी होईल आणि त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला देखील तुम्हाला मदत होईल. त्यामुळे लोणची, पापड, सॉल्टेड जे वेपर्स वगैरे असतं ना हे सुद्धा खाणं बंद करा. लोणची पापडामध्ये सुद्धा भरपूर एक्स्ट्रा ॲडेड नमक असतं, मीठ असतं, ते खाणं बंद करा. चला तर मग आपला दुसरा आणि महत्त्वाचा अविभाज्य घटक आपल्या आयुष्यातला तो म्हणजे तेल किंवा तूप. तर आता ऑइल आपल्याला जेवणामध्ये लागतंच. आता सोशल मीडियावरती मध्येच एक नवीन ट्रेंड आला होता, no oil food, no oil cooking वगैरे. तर काहीही गरज नाही अशा पद्धतीच्या गोष्टी करण्याची, का ते मी तुम्हाला सांगते. आता ऑइल जे आहे ते आपल्या बॉडीमध्ये एक, आता आपल्या शरीराला आपण मॉइश्चरायझर वगैरे लावतो, नो ऑइल कुकिंगची अजिबात काहीही गरज नाहीये. त्याच्यामुळे तुमचं वजन तर कमी होणारच नाही, पण तुम्हाला त्याच्यातून काहीच बेनिफिट सुद्धा मिळणार नाही. ऑइल जे असतं ना ते तुमच्या शरीरामध्ये वंगरचं काम करत असतं. म्हणजे जसं की आता आपण एक गाडी आहे, त्या गाडीला आपण ऑइलिंग वगैरे केलं की ती गाडी कशी व्यवस्थित चालते, तसं आपल्याला कमीत कमी प्रमाणात खाल्लेल्या तेलापासून, खूप जास्त तेल खायचं असं मी म्हणत नाही, कमी प्रमाणात खावा, पण तेल आपल्या शरीरामध्ये तेल, तूप या गोष्टी असल्याच पाहिजेत. वंगरचं काम करतं याचा अर्थ जर तुम्ही तेलच तुमच्या आहारातून काढून टाकलं तर तुम्हाला सांधेदुखी, संधिवात किंवा जॉईंट पेन्सचे प्रॉब्लेम जाणवू शकतात. या सगळ्या गोष्टीमुळे मी तुम्हाला म्हणते की ऑइल हे तुमच्या शरीरामध्ये वंगरचं काम करत असतं. म्हणजे ऑइल तुम्हाला त्या ऑइलमधून तुमच्या शरीराला गुड फॅट्स मिळत असतात. तर आता याच्यावरती पर्याय म्हणजे ऑइल खाणं पूर्णपणे बंद करायचं नाही. तुम्ही जे रिफाईंड तेल वापरता ना ते त्याच्यावरती इतकी रिफाईंड करण्यासाठी इतकी प्रोसेस केली जाते की त्याच्यातून तुम्हाला कोणत्याही पद्धतीचे चांगले घटक मिळत नाहीत, फक्त एक्स्ट्राच्या फॅट्सच मिळतात. त्याऐवजी तुम्ही जे घाण्याचं तेल वगैरे मिळतं, नॅचरली बनवलेलं, घाण्यामध्ये बनवलेलं जे तेल असतं त्याच्यावरती फार प्रोसेस झालेली नसते, त्यामुळे ते तुम्ही तेल खाऊ शकता. त्याच्यातून तुम्हाला गुड फॅट्स मिळणार आहेत आणि ते गुड फॅट्स सुद्धा आपल्या बॉडीला तितकेच गरजेचे असतात. त्यामुळे नक्की तुम्ही हा मुद्दा सुद्धा लक्षात ठेवा आणि तेल पूर्णपणे बंद करण्याची अजिबात चूक करू नका. त्याच्यामुळे तुमच्या शरीराला चांगलं काही मिळणार नाहीये, उलट तुमच्या शरीरामध्ये दुखणी वाढतील, त्रास वाढेल. आता पुढचं तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजे टोमॅटो सॉस. घरामध्ये पराठे बनवू, धपाटे बनवू, घावण बनवू किंवा काहीही कटलेट बनवा, काहीही बनवा, त्याच्यासोबत आपण खातो टोमॅटो सॉस. तर हा जो टोमॅटो सॉस मार्केटमध्ये मिळतो किंवा केचप मिळतो त्याच्यामध्ये इतक्या एक्स्ट्राच्या ॲडेड शुगर असतात, एक्स्ट्राचे फॅट्स असतात, सॉल्ट असतं म्हणजे मीठ असतं, ते तुमच्या बॉडीसाठी अजिबात चांगलं काम करत नाही. आता आपल्याला काय आपण म्हणतो, थोडंसं खाल्लं तर काय होतं, थोडंसं थोडंसं करत आपण इतकं ते खातो. आजकाल लहान मुलं ना चपातीसोबत भाज्या खाणार नाहीत, बाकीच्या चांगल्या पौष्टिक गोष्टी खाणार नाहीत, पण केचप सॉस मात्र आवडीनं खातात. तर तुम्ही या पॅकेट्सवरती बॅक साईडला जर वाचलं ना तर तुमच्या लक्षात येईल की हे टोमॅटो सॉस असेल, मेयोनीज असेल किंवा आणखीन दुसरे कोणते सॉसेस असतील, त्याच्यामध्ये किती एक्स्ट्राचे ॲडेड शुगर असतं, किती एक्स्ट्राचं फॅट्स असतात, किती सॉल्ट असतं आणि ते आपल्या बॉडीसाठी किती जास्त हानिकारक ठरू शकतं. त्याच्यामुळेच तुमची बॉडी फॅट वाढते आणि तुमचं वजन कमी होणार नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर टोमॅटो सॉस वगैरे आवडीनं खात असाल, दिवसभरातून खूप खात असाल तर त्याचं प्रमाण कमी करा, खाणं बंद केलं तर उत्तमच. आता चौथं आणि महत्त्वाचं आणि खूप जास्त पोषण तुमच्या शरीराला देणारं म्हणजे आपण नेहमी चपातीच खात असतो. आता बऱ्यापैकी शहराच्या ठिकाणी दररोज चपातीच केली जाते. मग आपण 2 चपात्या खाणार, 3 चपात्या खाणार, 4 चपात्या खाणार. त्यापेक्षा बाहेरचे जे बाकीचे कडधान्य आहेत, जसं की भाकरीचे पण भरपूर प्रकार आहेत, नाचणी आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे किंवा आणखीन कोणते भरपूर पद्धतीचे आपले कडधान्य आहेत, त्याच्यामध्ये मूग वगैरे ॲड करू शकता, धपाटे वगैरे बनवून खावा. त्याच्यामुळे एक्स्ट्राचे जे फायबर्स आहेत ते तुमच्या शरीराला मिळतील आणि फायबर जास्त खाल्ल्यामुळे तुम्हाला तर माहीतच आहे पोट तुमचं लवकर भरेल. जिथे तुम्ही 3 चपात्या खाता तिथे तुम्ही एकच ते पराठा खाल्ला किंवा धपाटा खाल्ला, एकच भाकरी खाल्ली तरी तुमचं पोट चांगलं फुल भरतं. फक्त तुम्ही भाकरी जरी बनवली ज्वारीची, बाजरीची, हे धपाटे वगैरे नसतील बनवायचे तरी सुद्धा तुम्ही जिथे 2-3 खाता तिथे एकच खाल्ली जाईल, तुमचं पोट सुद्धा चांगलं भरेल आणि फॅट्स अजिबात वाढणार नाहीत. फायबर्समुळे तुमच्या शरीरातले फॅट कमी व्हायला मदत होईल आणि सोबतच वजन कमी करायला देखील तुमच्या हेल्प होणार आहे. त्यामुळे हा नक्की मुद्दा लक्षात ठेवा, चपाती खाऊच नका असं नाही, ग्लुटन सुद्धा आपल्या बॉडीला तितकंच गरजेचं असतं. पण जर तुम्हाला फास्ट वेट लॉस करायचा असेल तर जेवणामध्ये भाकरी नक्की इन्क्लूड करून बघा, तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. कारण जिथे 2 ते 3 चपात्या खायच्या तिथे तुम्ही एकच भाकरी खाल आणि तुमच्या कॅलरीज पोटामध्ये कमी जातील आणि कॅलरीज जर कमी जातील तर तुमचं वजन नक्कीच कमी होईल. तर आता पुढचा पाचवा आणि शेवटचा आपला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रेडी टू ईट. आता रेडी टू ईटमध्ये भरपूर अशा वेगळ्या वेगळ्या व्हरायटी निघाल्या आहेत. लोकांना जेवण बनवायचा कंटाळा म्हणून हे आपलं पॅकेट उचलायचं आणि घरी आणून या गोष्टी करायच्या. आता रेडी टू ईटमध्ये रेडीमेड जे ज्युसेस बाहेर अवेलेबल मिळतात ना, ते तर तुम्ही अजिबातच पिऊ नका किंवा फ्रूट ज्यूस सुद्धा बनवून पिऊ नका. त्याच्यातून सुद्धा तुम्हाला एक्स्ट्राचे ॲडेड शुगर्स वगैरे तुम्हाला त्रास होईल, तुमचं वजन वाढेल. त्यापेक्षा तुम्ही होल फ्रूट खा, एक्स्ट्रा त्याच्यामधून तुम्हाला फायबर्स मिळणार आहेत. सरळ फ्रूट आणायचं आणि ते खायचं. बाहेर जे मार्केटमध्ये टेट्रा पॅक छोटेसे फ्रुटी स्लाइस वगैरे वगैरे मिळतं, 10-15 रुपयेमध्येच हल्ली मिळतं, तर ते तर अजिबात खाऊ नका. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा खूप जास्त ॲडेड शुगर्स असतात, भरपूर त्याच्यावरती प्रोसेस केलेले असते, भरपूर त्याच्यात गोष्टी ॲड केलेल्या असतात, ज्याच्यामुळे तुमचं वजन वाढतं आणि एक्स्ट्राच्या शुगर्स त्याच्यात खूप जास्त प्रोसेस केलेल्या बऱ्याच गोष्टी असतात ज्या तुमच्या शरीरासाठी अजिबात चांगल्या नसतात. तुमचं वजनच त्यानं वाढणार आहे, बाकीचा कोणताही फायदा त्याच्यातून तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे त्यापेक्षा तुम्ही होल फ्रूट आणा, कॅलरीज त्याच्यामध्ये कमी खाल्ल्या जातील, होल फ्रूट खाल्ल्यामुळे भरपूर फायबर्स मिळतील आणि त्याच्यातून देखील तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत होईल. आता फ्रूट्समध्ये सगळ्यात कमी कॅलरीज असणारे फ्रूट जर कोणते असतील तर ते कलिंगड आहे, मस्क मेलन आहे, पपई आहे, यासारखे अजून फ्रूट्स आहेत जे तुम्हाला आवडतात, ज्याच्यामध्ये लो कॅलरीज असतात. 150-200 ग्रॅम खाल्लं तरी 30-40 ग्रॅम इतक्याच कॅलरीज त्याच्यात असतात, तर ते नक्की खावा. पोट चांगलं भरतं, एक्स्ट्राचे क्रेविंग्ज होत नाहीत आणि शुगर क्रेविंग तुमची फ्रूट्स खाल्ल्यामुळेच कंप्लीट होते, त्यामुळे गोड खाण्याची सुद्धा अजिबात इच्छा होत नाही. तर हा झाला आपला शेवटचा मुद्दा. या सगळ्यासोबतच तुम्हाला करायचा आहे व्यायाम. व्यायाम हे आपल्या शरीराला खूप जास्त गरजेचं आहे. व्यायाम केल्यामुळेच तुमचं शरीर जे आहे ते हेल्दी राहतं आणि ॲक्टिव्ह राहतं, दिवसभरामध्ये चांगली एनर्जी मिळते. त्यामुळे दररोज हा 45 मिनिट ते 1 तास तुम्हाला व्यायाम केलाच पाहिजे. व्यायाम नसेल जमत तर चांगलं फास्ट फास्ट ब्रिस्क वॉकिंग करा. वॉकिंग आणि रनिंग याने सुद्धा तुमचं वजन खूप झटपट कमी होतं आणि बेस्ट रिझल्टसाठी तुम्हाला डाएट सोबत व्यायाम करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, तर तुम्हाला झटपट वजन कमी करता येईल. चला तर मग आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या छान छान कमेंट्सने कमेंट्स बॉक्स भरून टाका. मला तुमच्या मोटिवेशनची आणि तुमच्या छान छान कमेंटची उत्सुकता असते, कोण कोण हा डाएट प्लॅन किंवा कोण कोण या गोष्टी फॉलो करणार आहे नक्की कमेंट करून सांगा. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. नमस्ते.